नमस्कार फ्रेंड्स, विद्यास क्राफ्टिंगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रेडी रांगोळी मॅट बनवणार आहोत. त्यासाठी मी एक कॅनव्हास घेतला आहे जो दोन फूट आहे, तुम्ही बघू शकता. त्यासाठी आपल्याला असा एक फर्स्ट फोल्ड द्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला हा सेकंड फोल्ड द्यायचा आहे. आपण पूर्ण डिझाईन हाताने बनवणार आहोत. त्यानंतर हा थर्ड फोल्ड द्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने मी डिझाईन सांगितली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला आणखी एक फोल्ड म्हणजे हा चौथा फोल्ड करायचा आहे. कॅनव्हासला खूप इझिली घड्या पडतात आणि त्या व्यवस्थित उठून दिसतात. या अशा पद्धतीने चार फोल्ड झाल्यानंतर आपल्याला पेपर ओपन करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला अशा पद्धतीने सोळा पार्ट भेटले आहेत. तर आपल्याला यावरती आता लाइनिंग मारून घ्यायची आहे. आपण स्केलने लाईन मारून घेऊया. खूप सोपी अशी डिझाईन आहे ही आणि मी सोप्या पद्धतीने सांगितले आहे. तुम्ही व्यवस्थित बघून डिझाईन काढू शकता. या अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या लाईन स्केलच्या सहाय्याने मारून घ्यायच्या आहेत. या अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी पूर्ण लाईन मारून घेतल्या आहेत. आता आपल्याला याचे सोळा पार्ट भेटले आहेत. यानंतर आपल्याला प्रत्येक लाईनवरती सहा इंचाचं माप घ्यायचं आहे, जेणेकरून आपण मधोमध सर्कल काढू शकतो. या सेंटरपासून इथपर्यंत सहा इंच माप आलं पाहिजे. असं प्रत्येक लाईनवरती आपल्याला स्केलच्या सहाय्याने सहा इंचाचं माप घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने सहा इंचाचं माप घेतलं आहे. आता हे सगळे पॉईंट आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. मी हाताने जॉईन करते. जर तुम्हाला अशा पद्धतीने नसेल जमेत तर मी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगते. असा दोरा घ्यायचा जे जो सहा इंचाचा दोन्ही सा दोन्ही साईडने गाठ देऊन आपल्याला सहा इंचाचा दोरा घ्यायचा आहे. म्हणजे एका साईडने आपल्याला बोट अडकवता आले पाहिजे आणि दुसऱ्या साईडने पेन्सिल. अशा पद्धतीने बघू शकता असं सर्कलसारखं गाठ देऊन घ्यायचे आहे, जेणेकरून आपण त्यात बोट अडकवू शकतो. आणि दुसऱ्या साईडने आपल्याला पेन्सिल अडकवण्यासाठी करायचे आहे. जर तुमच्याकडे कर्कटक असेल तर तुम्ही कर्कटकही घेऊ शकता, पण जास्त मोठा सर्कल काढायचा असेल तर कर्कटकचा उपयोग होत नाही. या अशा पद्धतीने एका साईडने पेन्सिल आणि एका साईडने बोर्ड अडक अडकवायचे आणि अशा पद्धतीने सर्कल काढून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण कितीही मोठे सर्कल काढू शकतो.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित तुम्हाला सर्कल काढून घ्यायचे आहे. तुमची ड्रॉइंग चांगली असेल तर तुम्ही हातानेही व्यवस्थित पॉईंट जॉईन करून सर्कल काढून घेऊ शकता. तर मी हा सर्कल काढून घेतला आहे. तर यानंतर आपल्याला बाहेरच्या साईडने अशा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी एक कागद घेतला आहे जो मधून फोल्ड केला आहे अशा पद्धतीने. हा फोल्ड केलेला पेपर आपल्याला या लाईनवरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता या लाईनवरती अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित पेपर ठेवायचा आहे. पेपर साईडला हलणार नाही याची काळजी घेऊन व्यवस्थित पेपर ठेवून घेऊया. त्यानंतर आपण स्केल घेऊन असं आपल्याला इथपासून तर इथपासून एवढं पाच इंच माप घ्यायचं आहे. या साईडने आपण ही लाईन पूर्ण लाईन मारून घेऊया, म्हणजे आपला पेपरवरती ही लाईन येईल अशा पद्धतीने. तर आपल्याला या साईडने इथपासून इथपासून तर पूर्ण सर्कल का ड्रॉ करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला पेपर किती कट करायचा त्याचा अंदाज येईल या अशा पद्धतीने. त्यानंतर या साईडने आपल्याला या लाईनवरती चार इंचाचं माप घ्यायचं आहे. इथपर्यंत इथपर्यंत आपण चार इंचाचं माप घेतलं आहे. आता आपल्याला हे पॉईंट जॉईन करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हा साईडचा एक्स्ट्रा पार्ट राहिलेला कट करून घ्यायचा आहे. आपल्याला बरोबर मध्ये पाकळीचा आकार भेटला पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता आपली व्यवस्थित अशी एक फ्लावरची पाकळी तयार झाली आहे. तर ती अशा पद्धतीने फोल्ड केलेला पेपर ओपन करायचा आहे आणि असा ठेवून आपल्याला डिझाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. अशा बरोबर दोन लाईनच्या मधोमध असा पेपर ठेवून आपण डिझाईन काढून घेणार आहोत. या पद्धतीने सगळ्या पाकळ्या सेम बनतात आणि डिझाईनही खूप सुंदर दिसते, तुम्ही बघू शकता.
तर आपली साईडची डिझाईन काढून झाली आहे. तर आपल्याला आता इथे मध्ये पिकॉक काढून घ्यायचा आहे. मी हातानेच पिकॉक काढते, तुम्हाला येत नसेल तर तुम्ही कटआउट बनवू शकता. बरोबर मधला सर्कल हा एक फुटाचा आहे तर तुम्ही एक फुटाचा पेपर घेऊन त्यावरती कटआउट बनवू शकता आणि इथे ट्रेस करू शकता. मी सध्या हातानेच पिकॉक काढतीये, तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने पिकॉक काढला आहे. या अशा पद्धतीने आपल्याला पिकॉकचा आकार द्यायचा आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने व्यवस्थित पिकॉक काढून घेतला आहे. तर यानंतर आपण पिकॉकचा डोळा काढून घेणार आहोत. हातानेच एकदम सिंपल पद्धतीने पिकॉकचा डोळा काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही रेडी रांगोळी मॅट खूप सुंदर दिसते आणि बनवायलाही सोपी असते. हे याचे मटेरियल सध्या मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल आहे, ऑनलाईनही मिळते. या अशा पद्धतीने आपण पिकॉकची चोच काढून घेणार आहोत. यानंतर आपण व्यवस्थित फर चिटकून घेणार आहोत. तर यासाठी मी बॉर्डरसाठी dark navy blue colour use केला आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्या मधोमध मी रेड कलर वापरला आहे. अशा पद्धतीने आपल्याला फर चिटकून घ्यायचे आहे. फर चिटकवताना व्यवस्थित काळजी घेऊन फर चिटकवा, कारण की ग्लू खूप गरम असतो, त्याने भाजण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित फर चिटकून घ्यायचा आहे. फर चिटकवणं ही खूप सोपी प्रोसेस आहे. मी खाली वापरलेला पेपर हा कॅनव्हास आहे. हा मार्केटमध्ये सध्या ऑनलाईनही मिळतो आणि मार्केटमध्येही इझिली भेटतो. त्याऐवजी तुम्ही रेक्झिन वापरू शकता किंवा घरी वापरण्यासाठी बनवत असाल तर पॅन्ट पीस वापरू शकता. असे खूप ऑप्शन आहेत. ज्या जाड कॉटनचं कापडही वापरू शकता किंवा पिशवी, तुमच्याकडे कापडी पिशवी असेल तर तीही वापरू शकता कट करून. मी पिकॉकला असे मधोमध पिंक कलर आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन दिलं आहे. हे खूप सुंदर दिसतं, तुम्ही बघू शकता. माझ्याकडे मोरपंखी कलर नव्हता, कारण की तो पण खूप सुंदर दिसेल यात.
आणि मी काहीतरी नवीन बनवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की मार्केटमध्ये सध्या त्याच त्या डिझाईन खूप झाल्या आहेत. तर आपण आपली डिझाईन नक्की क्रिएट करा. स्वतःची डिझाईन खूप सुंदर दिसते. अशा पद्धतीने मी डिझाईन कंप्लीट केली आहे. या ठिकाणी आपण व्यवस्थित असा चॉकलेटी कलर, त्यानंतर रेड कलर, त्यानंतर ऑरेंज कलर, असे येलो कलर असे शेडिंगमध्ये कलर दिले आहेत. हा क्रीम कलर, मला हा रेड कलर आवडला नव्हता, सो मी तो लगेच काढून ग्रीन कलर दिला आहे. हे ग्लू स्टिकने इतके पॅक चिटकतं की ते व्यवस्थित निघून येत नाही, त्यामुळे लवकरात लवकर काढायला लागतं. यानंतर बघू शकता तुम्ही, मी साईडने मोरपीसचा कलर दिला आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित चिटकून घेतले आहे. असा ग्लू लावल्यानंतर आपल्याला फर लगेच लगेच चिटकवायचे आहे, कारण की ग्लू सुकल्यानंतर तो हार्ड होऊन जातो आणि फर व्यवस्थित चिटकत नाही. यानंतर मी ग्रीन ग्रीन फर चिटकवले आहे. आपल्याला बरोबर मोरपीसचा कलर व्यवस्थित दिसत असेल. या रांगोळीमध्ये मी नवीन काहीतरी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली मला नक्की सांगा. फर फर वुलन रांगोळीची कन्सेप्ट खूप सोपी आणि खूप छान आहे. ही रांगोळी बनवायलाही सोपी असते आणि दिसायला खूप आकर्षक दिसते. तुम्ही बघू शकता आणि पुन्हा पुन्हा वापरू शकता. ही वॉशेबल असते. खराब झाली तर साबणाने व्यवस्थित धुवून काढू शकता पाण्याने, त्याने रांगोळीला काहीही होत नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित दाब देऊन जर रांगोळी चिटकवली तर खूप छान चिटकते आणि निघून येत नाही. तर मी बनवलेला पिकॉक तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशा पद्धतीने व्यवस्थित फर चिटकून घ्यायचे आहे.
तुम्हाला ग्लू गन ऑनलाईनही भेटते आणि तुमच्या शेजारच्या कुठल्याही हार्डवेअरच्या दुकानात इझिली भेटून जाते. तिच्या ग्लू स्टिकही हार्डवेअरच्या दुकानात भेटतात. फर वूल सध्या मार्केटमध्ये साडेतीनशे रुपये किलो आहे. अशी फर वुलन रांगोळी विकत आणण्यापेक्षा स्वतः बनवून बघितलेली कधीही चांगली, कारण की ही डिझाईन कुणालाही काढता येऊ शकते आणि फर चिटकवणं तर खूपच सोपं आहे. हेही तुम्ही व्यवस्थित चिटकवू शकता. त्यामुळे ही रांगोळी विकत घेण्यापेक्षा स्वतः नक्की बनवून बघा, काहीही प्रॉब्लेम येत नाही, स्वतः खूप सुंदर बनवू शकता. आणि जर तुम्हाला डिझाईन येत नसेल तर तुम्ही कट म्हणजे प्रिंट काढून आणू शकता आणि ट्रेस करू शकता ट्रेस पेपरने. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला डिझाईन चिटकून घ्यायची आहे. आपले डिझाईन कट झाल्यानंतर आपल्याला साईडचा एक्स्ट्रा कॅनव्हास कात्रीने व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर मी बनवलेली डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.